हे मुंबई गोवा पुना, पुना ग मुंबई गोवा पुना.
मुंबई गोवा पुना, पुना गो मुंबई गोवा पुना.
हे गणपती आला हो, आला हो, आला हो.
तर गँग आली आपली भंगारपाडा एक्सप्रेस. कुठं होते एवढे दिवस?
काय आलो आता तुम्ही आमंत्रण केला.
हरवलेला की तुम्ही सगळी?
नाही रे.
मग दीप भाई काय बोलता मग?
ट्रॉफिक लागली तुमच्या इथे लय. काही नाही.
हार्दिक भाई बरं आहे ना? ऋषभ भाई काय लाईन लावले? ट्रेनचा डबा कसं तसं तुमचं डबा एकाच्या मागे एक. पाया पडा, पोर चांगली भेटेल.
नको, पास झालो बरा आलो.
हा ना. हॅलो गाईस, तर तुमचा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो गाईस, आजचा ब्लॉग असा आहे, तर आपण चाललो शिरढोणला, माझ्या बहिणीच्या इथं गणपती बसलाय, तर आपण चाललो इथे दर्शनला. पप्पा पण असेल सोबत आणि काकू काका आणि त्यांची मुले असतील. तर गाईस, तुम्ही असं ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आजच्या ब्लॉगमध्ये खूप धमाल असेल. तुम्हाला दाखवतो माझ्या घरातले पण गणपती बाप्पा बघा या.
हे मुंबई गोवा पुना, पुना ग मुंबई गोवा पुना.
मुंबई गोवा पुना, पुना गो मुंबई गोवा पुना.
हे गणपती आला हो, आला हो, आला हो पाहू.
तर आता आपण पोहोचलो शिरढोणला. बघा पप्पा काका येतं इथून, काकू पण येतं. चला काय जाऊया आता आतमध्ये घरात. काकू पोरीला ठेवून आली घरी.
हे गौरी गणराया पडते पाया, काय काय देऊ तुला? मोदक लाडू पुरण पोळ्या ठेवल्या न र बाजूला. माझे देवाची दिट काढू दे, पंचपक्वान हे वाढू दे. माझे देवाची दिट काढू दे, पंचपक्वान हे वाढू दे.
हा मोदक. ये आता ती लास्ट पोर.
फोटो काढायचे तुमचे मामा बघ.
सोनाला ना आणली आईसने.
भांडणं करता नाही दोघं, भांडणं करता नाही, एकमेकाला मारतात. पप्पाला आलं बघ. होय मिस्टर.
ए बाबा उभं राहा ना.
बोलाय बापाला आली बघ, बोलतो ती नुसती.
एकच फोटो काढू. त्या दिवशी कशी काढली तुम्ही?
कशी काय बोलत होती तू? दाखव आम्हाला, बोल बोल आता. काहीच तर आताच मी आलो बहिणीच्या इथून शिरढोणशी. तर आता बसलोय, आता मित्र येतील माझ्या थोड्या वेळात, त्यांचा कॉल आलेला, आता बघू कधी येतात ते. तुम्ही असंच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, ते आलं तर मी तुम्हाला लगेच दाखवतो. बाय. तर गँग आली आपली भंगारपाडा एक्सप्रेस. कुठं होते एवढे दिवस?
काय आलो आता तुम्ही आमंत्रण केला म्हणून.
हरवलेला की तुम्ही सगळी?
नाही रे, ट्रॉफिक लागली तुमच्या इथे लय.
मग दीप भाई काय बोलता मग?
काही नाही.
हार्दिक भाई बरं आहे ना?
दर्शन करून घेता.
ऋषभ भाई काय लाईन लावले, ट्रेनचं डबा कसं तसं तुमचं डबा एकाच्या मागे एक. पाया पडा, पोर चांगली भेटेल.
वर नको, पास झालो बरा आलो.
हा ना, हिरो हिरोच दिसता रे एकदम, चमकल्यान चमकल्यान बघ शेट. तुम्ही मॅचिंग मॅचिंग केली ना याला काही ना. हा
याला पण घेतलेलं बोलतो, नको बोलतो, उद्या घालील बोलतो.
उद्या घालीन का? उद्या मूर्त वाटतं त्याचा.
उद्या मुहूर्त आहे.
हा आज मूर्त नाहीये.
आज ना
काय एवढा सॅड सॅड.
सॅडच आहे आपण, सॅडच आहे.
हा लवर सोडून गेली वाटतं.
नाही आपली काय लवर, आपण सिंगल आहोत.
सिंगल बसलो हे बघ नाही, हिरो ओरीना भेटून आले वाटते.
मग लव नाही.
हा गे हा गे.
पोरी बिरी नाही भेटायचा नसतो बाई लफडा होतो.
बघा मूर्ती आपली. कॅमेरा दाखवू का तुम्हाला? आताच घेतले ना, दाखवतो.
दाखव ना.
बसले खायला. टोपी बी टाकली गेले के
येस.
लय केस आल्यान. काढ फोटो, दीपचा फोटो काढ.
कोणता दीप मी ना माझा फोटो काढू, आधीचा फोटो काढू.
दीपचा, हार्दिकचा रे, नीट काढ.
कुठचा कुठचा यो का
तो गोलवाला यो
हा
तोच ना यो.
यो बोट आहे यो.
अरे कांचा ए कांचा सांग पहिले
दोघांचा काढ जोडी. हे पण इथे यो बघ, यो बघ इथं यो.
यो.
हा आलं आलं हिरो चमकलं. काढला ना?
मग कॅमेरामॅन आम्ही डेंजर आहोत.
डेंजर आहे का?
भारी घेतला हा बाकी.
मग काय ऑर्डर बिडर शोधा आपल्याला.
मग कॅमेरा डेंजर आहे.
हा?
मी आता घेऊन जा जाऊ रुगा.
आला की आलो ना?
आला, आला.
आला आला.
आला. कॅमेरा भारी आहे, पटला मला.
करता दुकरता वाता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उशंदुराची, कंठी जलके माल मुक्ता फलाची. जय देवी जय देवी जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामन माते मन कामाला पूर्ती. जय देवी जय देव. धरते तुझ गौरी कुंद्रा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, निरे धरते मुख शोभतो बरा, रुंझुनती मुकुर चरणी घागरा. जय देवी जय देवी जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन श्रवण माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव. धरती तांबर सर्वर बंदना, सर्व सोंद वक्रतुंड नैना, दास राम पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन श्रावण माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव. धरती तांबर पर्वर बंदना, सर्व सोंड वक्रतुंड नैना, दास रामाचा वाटा हे सदना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन श्रावण माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव शिवशंकरा स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भारती ओ वाळू पुष्प गौरा. जय देव जय देव.
व्याघ्रांबर परिवर्धन सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन चंद्रकारी.
कोटीचे उच्चे वाचे उच्चारी, रघुते रत्नानंदा संत. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भारती ओ वाळू पुष्प गौरा. जय देव जय देव.
युगे 28 विटेवरी उभा, वामंगे रखुमाई दुसरे शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्मालेगा, करणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंग.
गाईस, तर आता आपण चाललोय गणपती बाप्पाच्या दर्शनाला. बघू शकता आपल्यासोबत कोण कोण आहे. बघा आपला दीप भाई. काय बोलतो, बरं आहे ना?
काय नाही, बरं आहे.
चला मग आता जाऊ आपण.
जाऊ, चल.
अर्धी गँग इथं बसले. हय, काय चाललंय तुमचा?
चला. नाही, थोडा एडिटिंग.
पोरांपोर शालत के?
पोरांपोर चालत मग काय.
आता काय पकडले ते?
आता डायरेक्ट दर्शन घ्यावं कुठं.
पुस्तक पुस्तक दे तुमच्या घरी.
हा, पुस्तकं देवाची.
मी कुठे मी कुठे दाखव.
आरतीची. तू आता यो बघ, यो इथं.
मागे. हा.
दिसत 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 रे. चला गाईस, तर तुम्ही असंच माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू, आपण जाऊया आता दर्शनाला गणपती बाप्पा. मी तुम्हाला दाखवेल मी आज कुठे कुठे चाललोय. तुम्ही असंच माझ्यासोबत कंटिन्यू राहा. बाय बाय गाईस. तर आता आपण आले दीप भाईंच्या मामांचे. तर बघा दीप, दीप आला तरी कवा तो इथं
नाही, तुमचेच पाठी आहे तुम्हाला घेऊन आलो ना.
आमच्या पाठी आला की मला वाटलं तू सगळ्यां पहिले आला. भाई इथं बसल्या पत्ते घ्यायला गँग तिकडे अर्धी बसले. पाया पर पुढच्या वर्षी लगीन होते.
गणपती आला हो, आला हो, आला हो पाहुणा. गणपती आला हो, आला हो, आला हो पाहुणा. गणपती आला हो, आला हो, आला हो पाहुणा.
येईल तिथं नाश्ता खाता तुम्ही पोरानो. हा सगळा नाश्ता तुम्हीच खाल्यावर पाहुणं काय खातील?
अरे अजूनपर्यंत एक पण नाही खाला यो.
काय एक पण किंवा अर्धी प्लेट केली ती अर्धी ती अर्धी. आणि बघ बघ ना, जाईल तिथं नाश्ता खात. तेल दे त्याला प्यायला, तो बघ तेल आहे, तेल दे एक बाटल याला हार्दिकला.
कोणला? हार्दिक, तू तेल पण तिथं काय रे?
मग विषय आहे का?
मला आता माहिती आहे रे.
दिव्याचा उपास आहे आज, उपास आहे आई, तर जेवणार ना बोलत, उपास आहे बोलतो यो पोऱ्या. मग तर काय करायचा?
चला बसा चला.
ए बस चल, ए बघ इथं माणसं रेडीच आहे, भूक लागली कौशी.
तुमच्या पाय आम्ही थांबलो.
हा ना, भूक नाही लागली का तुम्हाला? हा बस मग कोणची वाट बघत?
भूक लागली ना.
का जोड्याशी यायचा होता तुला? वाट बघत.
मग काय या.
होय बाय, याला मार, दीपला मार, पक्का मार दीपला.
ये पण या, ये.
हा दीपला दम देता रे लहान पोरा पण काय. तर आता आम्ही बसलो सगळी जेवायला. बघा मला पण भूक लागली, यांना पण लागले, त्या बाईला पण भूक लागली. त्याला वरण ना पट खाता का?
खात ना पित
हाय, तुला आवडत ना ना भाजी? लाजला ऋषभ, भजी ना आवडत ना भाई तुला?
आवडतंय बघ, घेतली मी.
घेतली का? मग यो तो ना आवडत.
अरे जास्त आवडतं मला भाजी.
तुझ्या ताटातला घेल बघ. ए ऋषभ घे भाजी घे. म्हणे घे ना एकदा, घे ना एकदा, घेशील तर घे ना तू.
मारीन बोलतो.
त्याला पण तो बघ हसतोय तो पण तिकडं.
तुला योग्य आहे.
माझ्याकडे नको घेऊ, सगळ्यांकडे घे जरा.
काहीच तर लई जेवलो आम्ही. दीप पण रात जेवले आज.
रात भूक लागली, रात जेवलो आता.
हा दीपसांची मम्मी बघा. हो काकी, काय आहे? आलो गणपती ना तुमच्या आता. ही दीपसांची आई, मावशी दीपसांची,
बरं झालं आलं ते. ये तुम्हाला नीट बस, नीट बस.
मावशीचा पोर आहे हो आवची. हय, शालेन कितीला आहे?
शाळेत कितवीला आहे सांग रे, शाळेत कितवीला आहे?
शालेन ना जात वाटतं ह्यो पोऱ्या, नुसता मस्ती करतो.
शाळेत कितवीला आहे?
स्कूलला ना जाई ना तू?
स्कूलला नाही ना जाईत बोलतो, बघ काय बोलतो.
सुट्टी कुठे आहे?
चार
4-5 दिवस आहे का? आमच्या आधी येतं का घरी?
जाते का त्यांच्या घरी?
हा
घरी जाते का त्यांचे? नाही बोलतो.
हा चल जा, आमच्या इथं गणपती आहे.
गणपतीला जाते का? नाही बोलतो.
हा गाणी बोल, आई सांगता बा कुठला गाणी.
गाणी बोल, गणपती नाचून दाखव ना त्याला, नाचून दाखव.
नाचून नको, झोपाली त्याला, झोपाली बघ, लय नाटक करतो पोऱ्या.
हॅलो गाईज, आता जुगार बसलेला आहे मामांच्या इथं, बघू चला.
चलेगा, चला जा, एक राउंड मार ले.
काय रे, कधी आलं? किती पैसे आलं? पैसे किती आलं?
काय नाही रे, हरलो होतो.
कधी?
700 रुपये गेले होते, आता तीन डाव लावले मी. विचार बच्चाला.
किती वाजता डाव बसेल आता?
बघ कोणाला लावला भाऊ.
ए लागला.
अरे ब्लॉग बी काढते काय? कधी काढायला लागला?
काहीच तर आता आम्ही चाललो घरी. बघा गँग आपली बसले माग.
चाललो आता आम्ही घरी.
हा ना,
Good night.
Good night.
Direct next blog मध्ये.
नेक्स्ट ब्लॉग मध्ये भेटसाल का? चला गाईस, तर आता तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर बिलकुल विसरू नका. आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.